Hi friends, welcome back to my channel. तर इथे आज होता श्रावणातले म्हणजे शा श्रावणातला शेवटचा सोमवार, चौथा सोमवार होता आज. आणि आज होती शिवमूठ जवस. तर सकाळी उठून छान फ्रेश वगैरे झाले, सकाळचे सगळी कामं आवरून झाली आणि त्याच्यानंतर ना पूजा वगैरे सगळं सगळं करून झालं. आता हे ना दुपारचा वेळ आहे, मी इथे रात्रीची तयारी करत आहे. जवळजवळ दोन तीन वाजताची वेळ असेल, दोन तीन नाही तीन चार वाजताची, एक्झॅक्ट टाईम नाही माहीत मला. तर इथे ना मी आज म्हटलं चला उपवास पण होता आणि श्रावण सोमवार पण आहे आणि शेवटचा आहे, तर म्हटलं चला थोडं गोड काहीतरी करते. ॲक्च्युली काय झालं ना, जन्माष्टमीला दूध आणलेलं होतं, तर ते दूध उरलेलं होतं. मग विचार केला की त्या दुधापासून काहीतरी अशी खीर बनवून घेते, म्हणजे नैवेद्याला पण होईल आणि दुधाचा यूज पण होऊन जाईल. दूध घेऊन तर आले, पण त्याच्यानंतर त्याचं ना मी काहीतरी बनवणार होते, पण ते काय माझ्याकडनं शक्य झालं नाही. त्याच्यामुळे मग आज इथे खीरच बनवून घेतली. तर मी तांदूळ वगैरे सकाळीच भिजवून घेतले होते थोडेसे आणि इथे अर्धा लिटर दूध होतं, तर त्याची खीर होऊन जाते बऱ्यापैकी. तर इथे तिकडे खीर शिजत आहे, दुधाला छान उकळी आली. त्याच्यानंतर त्यामध्ये ना मी तांदूळ टाकून ठेवून दिले मिक्स करून. आता ते तांदूळ शिजेपर्यंत आपली खीर मस्त घट्ट होत येते. तर इकडे ना पाऊस पण येत होतो, बराच पाऊस येतो आता एवढ्यामध्ये. तर तर ही साडी वॉश केली होती, तर ही साडीच फक्त मी बाहेर टाकली होती, बाकी सगळे कपडे मी आतच स्टँडवर वाळवले होते. आणि इथे ना मी बघायला जा <laughs> गेली होती की नदीला पाणी आलं होतं खूप, तर आता काय पोझिशन आहे तिकडे, तर ते जिथून मी बघत होते, मला अचानक आठवलं साडी काढताना, तर तर ते बघितलं मी थोडंसं वातावरण हे ते बाहेरचं आणि आतमध्ये आले. आणि इथे ना रुजू झोपला होता, म्हणून मी सगळे कामं आपली आवरत होती. मी म्हटलं तो उठायच्या आधी आपलं सगळं आवरून घेतलेलं बरं आहे, म्हणजे मग कसं बाकीचं वेळ त्याला देता येते त्याच्यामुळे. तर इथे आपली खिच खिचडी नाही सॉरी खीर बनत आहे एका साईडला, आणि एका साईडला त्याची बॉटल बॉईल करायला ठेवली आहे. तिकडे दुसऱ्या साईडला म्हटलं भांडे आहे थोडेफार दुपारचे, म्हणजे आमचा तर उपवासच होता, पण रुजूल वगैरे जेवण केलं होतं, तर तेच थोडेफार भांडे होते, तर तेच म्हटलं इथे आता हात लागले आधी वॉश करून घेते मी. आणि श्रावण महिना किती पटकन संपला काही कळलंच नाही, एक महिना कधी गेला. श्रावण सुरू होते तेव्हापासनं सगळी सणं सुरू होतात, तर पटापट पटापट एक महिना निघून गेला, काही कळलंच नाही. आता बघता बघता गणपती, गौरी गणपतीचे दिवस येऊन म्हणजे समोरच आहेत आता, जास्ती वेळ तर उरलेलं नाही आहे. त्याची पण तयारी सुरू आहे आमची, कारण गणपती असते आमच्याकडे त्याच्यामुळे. तर जसा वेळ मिळेल, जसं ॲडजस्ट होईल तसं ते पण अधेमध्ये चालू आहे, कारण यांचं ऑफिस असते, मग त्याच्यात सगळं मॅनेज करा थोडंसं अवघड होते, पण थोडा वेळ काढतात हे, मग त्याच्या याच्याने होऊन जाते कसं पण ॲडजस्टमेंट. तर इथे मी ना भांडे धुवून घेतले होते आणि कुकर लावला होता ना, तर आज थोडा भात गिला झाला होता, तर तोच भात कुकरमध्ये पडला होता, सगळा भात इथे सिंकमध्ये आलं होतं. तर तेच इथे थोडंसं आता मी टाकून दिलं तिकडे डस्टबिनमध्ये. आणि इकडे खीर चेक करत होते की खीरचं काय आहे, तर तांदूळ बऱ्यापैकी शिजत आले होते. आणि तुम्हाला मी म्हटलं रुजुल झोपला आहे, पण मला वाटतं रुजुल झोपला नव्हता, मला म्हणजे मी विसरले त्याच्यामुळे. आणि इथे त्याला माहीत झालं की काहीतरी बनवत तर त्याला इथे आलं आणि त्याला बघायचं होतं, तर बघू शकता त्याला इथे वरती घेतलं, थोडंसं दाखवलं काय बनवत आहे ते. मग त्याची इथे माझ्यासोबत लुडबुड चालूच होती. मग त्याच्यानंतर त्याला थोड्या वेळानं झोपवलं आणि इथे आता फार संध्याकाळच झाली होती, अंधारच पडला होता वाटते. एकतर पावसात त्याच्याने पण अंधार अंधारच वाटते आणि ते अंधार झालाही होता. तर आज काय नाही, सिम्पल असं पुलाव, कढी, खीर आणि भजेचं हे होतं, कारण मी ना जे कणीस असते ना ती घेऊन आली होती, तर त्याची मला भजी करायची होती. मी म्हटलं आज काहीतरी असं थोडंसं चटपटीत बनवते, तर तेच इथे भज्याची तयारी चालू आहे माझी. तर त्याचे दाणे मी आधीच काढून ठेवून दिले होते एका डब्यामध्ये फ्रीजमध्ये, म्हणजे वेळेवर पटकन बनवायला होईल. तर इथे कढी बनत आहे एका साईडला, त्याला थोडं उकडून घेते म्हटलं. आणि रुजूलचं वरण भात पण रेडी झाला आहे, इकडे पुलाव पण रेडी आहे, फक्त आता मला शेवटी आता भजी करायची आहे. तर थोडेसे कॉर्न जे असतात ना ते मक्याचे दाणे ते घेतले मी दोन मूठ वगैरे. त्याच्यामध्ये थोडंसं बाइंडिंगसाठी बेसन टाकलं होतं आणि एक चमचा तांदळाचा पीठ टाकलं होता, थोडंसं क्रिस्पी झाले पाहिजे बा म्हणून. आणि मग त्याच्यामध्ये बेसिक मसाले, हळद, तिखट, मीठ, कोथिंबीर हे सगळं, थोडासा ओवा टाकली होती एक टेस्टसाठी म्हणून, जसं भज्यामध्ये वगैरे टाकतो आपण त्या पद्धतीने. आणि त्याचं ना एक बॅटर बनवून घेतली होती. तर ते आता तिकडे एका साईडला मी काढून ठेवलेलं आहे, अजून मी त्याला भिजवायचीच आहे. मी म्हटलं इकडे आधी तेलाची कढई ठेवून देते गॅसवर, ते ठेवून दिलं आहे. आणि सोबतच कढीला पण बघितलं, कारण काय होतं ना, कढी अशी आहे की तिच्याकडे दोन मिनटं आपली नजर चुकली की ती पटकन खाली जाते आणि जर तिथेच उभं राहू ना आपण तर तिचं काय होत नाही. तर इथे बघू शकता बघता बघता कढी पण रेडी झाली आणि हे सगळं मी मिक इथे करून ठेवलेलं आहे. फक्त आता ना याला मिक्स करायचं आहे, त्याला मिक्स करत होते आणि मग थोडं पाणी ॲड करून याचं एक असं घट्टसर हे करून घेतलं होतं.
तर इथे ना थोडे हे जे मक्याचे दाणे होते ना, हे थोडे जास्ती वाटत होते मला आणि बाइंडिंग काय होत नव्हती, तर मग थोडंसं एक चम्मच बेसन आणखी ॲड केलं होतं मी नंतर. आणि मग मस्त असे गोलगोलाचे आपल्याला मस्त असे तेलामध्ये भजी तळून घ्यायची आहे. छान लागतात हे भजे, फक्त त्याच्यामध्ये ना थोडं स्पायसी पाहिजे, म्हणजे तिखटाचं प्रमाण थोडं जास्ती पाहिजे, कारण हे स्वीटकॉर्न आहे ना, तर भजे पण थोडे गोडसरच लागतात. जे आपले गावठी मक्या येते ना, त्याचे जर बनवलं तर छान वाटतील हे, पण याच्यापासून जे बनवतो ना आपण ते थोडेसे गोड लागतात, त्याच्यामुळे. तर इथे बघू शकता थोडंसं बाइंडिंगसाठी अजून एक चमचा बेसन टाकलं आणि त्याला पण छान मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर मस्त इथे आता मी थोडं थोडं बॅटर घेऊन असे भजी करून घेणार आहे. टेस्ट तर खूप छान झाली होती, पण थोडे <laughs> स्वीट लागत होते, कारण मला माहीत होतं रुजूल पण म्हणजे आम बनवलं तर त्याला पण द्यावंच लागेल, कारण त्याला पण बनवल्यावर असतेच. तर मी थोडंसं तिखट कमीच टाकलं होतं नेहमीपेक्षा, म्हणजे हलका तिखटच होते पण हलकं कमी टाकलं होतं. तर मला असं वाटत होतं की आणखी थोडा अर्धा चम्मच तिखटाची गरज होती, म्हणजे तेवढे गोड नाही लागले असते, बरेच गोड लागत होते ते खाताना. तर असं आजचं आमचं सिम्पल असं डिनर होतं. सिम्पल नाही म्हणता येईल <laughs> पण होतं सिम्पल, कारण मी मग तिकडे भाजी वरण भात भाजीचं काही बेत केलाच नव्हता. फक्त इथे म्हटलं पुलाव कढी करण्यापेक्षा दूध आहे त्याची खीर आणि हे कॉर्न होतेच माझ्याकडे, त्याची भजी करायचीच होती. तर मग म्हटलं ते करून घेते, म्हणजे सगळं असं ताट मस्तपैकी रेडी होऊन जाईल. आणि मग इथे मी मस्त लो टू मीडियम गॅसवर भजी छान अशी तळून घेतली, तुम्ही बघू शकता मस्त कुरकुरीत. आणि याच्यामध्ये ना थोडंसं तांदळाचा पीठ पण एक्स्ट्रा पाहिजे होतं असं वाटलं मला नंतर, म्हणजे एखाद चम्मच आणखी, म्हणजे आणखी थोडेसे छान कुरकुरीत झाले असते. तर इथे आता भजी झाली होती, बघू शकता मस्त दिसत आहेत. तर तुम्ही जर कधी ट्राय नसेल केले, आता सीझन आहे मक्याचा, तुम्ही नक्की ट्राय करू शकता जर कधी खाल्ले नसेल तर. आणि मग त्याच्यानंतर ना मी जास्ती तर बनवलेच नव्हते, थोडेच बनवले होते. मग त्याच्यानंतर देवाला नैवेद्य ला काढून घेतलं आणि नैवेद्य लावून घेतलं. इथे दिवाबत्ती पण करून झाली होती. आणि मग त्याच्यानंतर हे ऑफिसवरून आले तर आम्ही पण मस्त जेवण केलं. तर आजचं आमचं हे जेवण होतं. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. चला भेटू नंतर, बाय.